एका श्रीमंत डॉक्टरची पत्नी. तिचे आयुष्य बाहेरून स्वप्नवत वाटत होतं, पण आतून ती एका भयानक संघर्षातून जात होती. जेव्हा आयुष्याचा कंटाळा येतो तेव्हा माणूस काय करू शकतो? याचं उत्तर आहे अर्चनाची ही खरी आणि हादरवून टाकणारी घटना. जर तुम्ही आमच्या ग्रामीण कट्टा चॅनलवर नवे असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही सांगतो त्या खऱ्या पण थरारक घटना, ज्या ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. अर्चना पुण्यात आपल्या सासरी राहत होती. एके दिवशी ते आपल्या ड्रायव्हर अमितसोबत माहेरी बालघाटला जायचं ठरवते. रस्त्यात नाशिकला तिची एक मैत्रीण भेटते. गप्पा, हशा आणि नंतर संध्याकाळ होताच ती आणि अमित पुन्हा प्रवासाला निघतात. धुळ्याजवळ पोहोचल्यावर अंधार गडद होतो. तेव्हा अर्चना म्हणते, अमित, खूप उशीर झालाय, आज हॉटेलमध्ये थांबूया. त्या दोघांनी हॉटेलमध्ये रूम घेतली. अर्चनाने ड्रिंक मागवलं आणि अमितलाही घेण्यास सांगितलं. थोड्या वेळाने अर्चना नशेत बोलू लागली, अमित, मला सांग ना, असा काही मार्ग आहे का जेणे माणूस बिना वेदनेचा मृत्यू मिळू शकेल? हे ऐकून अमित हादरतो. तो म्हणतो, मॅडम, तुम्हाला कशाचं दुःख आहे? तुमचं सुंदर घर, डॉक्टर पती, गाडी, नोकर सगळं आहे ना? तेव्हा अर्चना डोळ्यात पाणी आणून म्हणते, माझं लग्न होऊन पाच वर्ष झालीत, पण अजून मला मूल झालं नाही. सगळे मलाच दोष देतात. माझ्या टेस्ट नॉर्मल आहेत, पण सौरभने स्वतःच्या टेस्ट करण्यास नकार दिला. त्याचंच कमी आहे आणि त्याचं ओझं मी वाहते. अमित शांतपणे ऐकत राहतो आणि शेवटी म्हणतो, हो मॅडम, मला माहीत आहे, चूक तुमची नाही. दारूच्या नशेत अर्चना त्याचा हात हातात घेते. क्षणात सगळं बदलतं. त्या रात्री दोघांमध्ये शारीरिक संबंध बनतात. दुसऱ्या दिवशी ती म्हणते, हे एकदाच करून काही होणार नाही, आपल्याला वारंवार भेटावं लागेल. त्यांचं नातं आता प्रेमात बदललं. अर्चना आपलं श्रीमंत घर, डॉक्टर पती सगळं विसरून अमितच्या प्रेमात गुंतली होती. शेवटी दोघांनी घर सोडून दिल्लीला पळ काढला. तेथे अमित एका मित्राच्या मदतीने रूम घेतो आणि दोघं एकत्र राहू लागतात. अर्चनाने सगळं मागे सोडलं होतं. ते मंदिरात जाऊन लग्न करतात आणि काही दिवस सुखात जातात, पण खरी वळणं इथेच सुरू झाली. अमितचा मित्र आणि त्याची पत्नी ज्योतीने एक दिवस सत्य सांगितलं. अर्चना, अमित आधीच लग्न केलेलं आहे, त्याला दोन मुलं आहेत. हे ऐकून अर्चनाच्या पायाखालची जमीन सरकली. ती पूर्णपणे तुटली. अमित सांगत होता, मी तुझ्यावर खरं प्रेम करतो, त्यांना सोडून देईन. पण आता अर्चना त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नव्हती. ती डिप्रेशनमध्ये गेली. काही दिवसांनी ती एका कम्प्युटर क्लासमध्ये जाऊ लागली आणि तेथे टीचरसोबत तिचं नवीन प्रेमसंबंध सुरू झालं. अमितला हे कळल्यावर तो पेटून उठला. तो म्हणाला, अर्चना फक्त माझीच आहे. एका दिवशी रागाच्या भरात दारूच्या नशेत त्याने पिस्तूल काढलं आणि अर्चनाला धमकावू लागला. क्षणाभरात ट्रिगर दाबला गेला. गोळी थेट अर्चनाच्या छातीत घुसली. अर्चना जागेवर मृत पडली.
अमित घाबरून रूम लॉक करून पळून गेला. दोन दिवसांनी दुर्गंधी आल्यावर पोलीस आले. दार उघडलं. आत अर्चनाचा मृतदेह सापडला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि अमित गुजरातमध्ये सापडला. शेवटी त्याला अटक झाली. त्याने कबुली दिली, मीच गोळी झाडली. कोर्टाने अमितला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. एक ड्रायव्हर, एक डॉक्टरची पत्नी, दोघांनी मर्यादा ओलांडल्या आणि आयुष्य उद्ध्वस्त केलं. जर तुम्हाला ही खरी घटना आवडली असेल किंवा यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. पुन्हा भेटू अशाच एका आणखी खऱ्या घटनेत. धन्यवाद.